जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे नंदुरबार नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या निवडणूक रिंगणातील शिवसेना शिंदे गटातील उमेदवारांच्या प्रचारार्थ शिवसेनेच्या शिंदे गटाचे नेते विधान परिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली नंदुरबार नगरपालिका निवडणुकीच्या रिंगणातील अधिकृत नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ रत्ना चंद्रकांत रघुवंशी तसेच प्रभाग क्रमांक चौदा च्या नगरसेवक पदाच्या उमेदवार सौ चंद्रप्रभा विशाल गायकवाड व प्रभाग क्रमांक चौदा ब चे शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत नगरसेवक पदाचे उमेदवार विजय यादव माळी यांच्या प्रचार रॅलीचा शुभारंभ नंदुरबार पालिकेच्या माजी नगराध्यक्ष तसेच नंदुरबार पालिकेच्या शिवसेना शिंदे गटाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ रत्ना चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून व श्रीफळ फोडून, तसेच नंदुरबार नगरपालिकेचे माजी नगरसेवक स्वर्गीय राजेंद्र लोटनमाळी यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून शुभारंभ करण्यात आला. नंदुरबार नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ रत्ना रघुवंशी तसेच प्रभाग क्रमांक चौदा अ व ब चे अधिकृत उमेदवार यांच्या प्रचारार्थ प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. नंदुरबार नगरपालिका निवडणुकीच्या रिंगणातील शिवसेना शिंदे गटाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ रत्ना चंद्रकांत रघुवंशी तसेच नंदुरबार नगरपालिका प्रभाग क्रमांक चौदा च्या उमेदवार सौ चंद्रप्रभा विशाल गायकवाड व चौदा ब चे उमेदवार विजय यादव माळी यांच्या प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नंदुरबार शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष मोहन रायभान माळी, शिवसेना शिंदे गटाचे ज्येष्ठ पदाधिकारी प्राध्यापक निंबा माळी, माजी नगरसेवक जगन लोटण माळी, विशाल माळी यांच्यासह नंदुरबार नगरपालिका प्रभाग क्रमांक चौदा अ व ब मधील शिवसेना शिंदे गटाचे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते या प्रचार रॅली प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रचार रॅलीला महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यापासून सुरुवात होऊन माळीवाडा परिसरातून ढोलताशांच्या गजरात ही मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीदरम्यान ठिकठिकाणी फटाक्यांच्या आतिषबाजीसह पुष्पवृष्टी करण्यात आली. शिवसेनेने नगरपालिका निवडणुकीत उभे केलेल्या उमेदवारांचे औक्षण करून त्यांना पेढा भरून शुभ आशीर्वाद दिले. तसेच निवडणुकीत आपलाच विजय पक्का असा देखील आशीर्वाद प्रचारादरम्यान ज्येष्ठ मतदार नागरिकांनी दिला. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
क्रांतीज्योती महात्मा फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, प्रभू रामचंद्र की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. सियावर रामचंद्र की, जय शिवाजी, जय शिवाजी.
भाऊ भाऊ भाऊ.
तुम्ही असं थोडं इकडे इकडे थोडं. चला.